MaharashtraLokNews channel.
आविष्कार सेवाभावी बहुउद्देशीय प्रतिष्ठान छत्रपती संभाजीनगर अंतर्गत पोलीस मित्र व माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण संघटना भंडारा जिल्हेतर्फे निवेदन. कार्यकारी सहसंपादक खेमराज शरणागत. दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस. भंडारा जिल्हा अध्यक्ष तथा महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलचे पत्रकार विजयजी घोडीचोर व तुमसर तालुकाध्यक्ष अश्विनजी देशमुख यांनी भंडारा जिल्ह्यात वाढत्या गुन्हेगारीला लक्षात घेऊन तत्काळ पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्याशी भेट घेऊन भंडारा जिल्ह्यातील वाढत्या गुन्हे, अवैध धंदे तसेच आमने सामने जनतेच्या पोलीस विभागाकडून मान सन्मान तसेच असे विविध विषयावर चर्चा करण्यात आली. भंडारा जिल्ह्यातील पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी सुद्धा समाधानकारक का समाधानकारक आश्वासन दिले.